विधानसभेचे अध्यक्ष आणि कुलाबा विधानसभेचे आमदार Rahul Narvekar आपल्याबरोबर आहेत. आज वेगवेगळ्या भागांमध्ये तुम्ही पाहणी करताय, काय बेसिक अजेंडा आहे?
आज आमच्या जे एस एस रोड म्हणजे जगन्नाथ शंकरशेठ रोड चिरा बाजारमधील प्रमुख रस्ता आहे आणि या रस्त्यावरनं गणपती उत्सवाच्या वेळेला आगमन आणि विसर्जन सगळं ह्याच रस्त्यावरनं होत असतं, मिरवणुका ह्याच रस्त्यावरनं जातात आणि त्यामुळे ह्या रस्त्यात आज मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या कामामुळे आणि पावसामुळे जी अवस्था आहे ही या रस्त्याची, ती अवस्था बघितल्यानंतर ह्याच्यावरनं एकूण मिरवणुका कशा जाणार हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आणि या रस्त्याची दुरुस्ती योग्य वेळेत करून घेण्यासाठी आज मी इकडे D M C deputy municipal commissioner असतील, रोड्स डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, इकडचे माजी लोकप्रतिनिधी असतील, इकडचे वॉर्डाची लोकं असतील, या सगळ्यांना घेऊन या रस्त्याची पाहणी केलेली आहे आणि या रस्त्याची दुरुस्ती करून घेणं क्रमप्राप्त असल्यामुळे त्यांना आदेश दिलेले आहेत. पुढच्या आठ ते दहा दिवसात सगळे खड्डे बुजवून इकडे रस्त्याची लेवलिंग करणं आवश्यक आहे, ती करून घेण्यात यावी.
याच परिसरामध्ये ज्यावेळेस पाऊस झाला होता त्यावेळेस मेट्रोच्या आणि इतर कामामुळे खूप पाणी सकल भागांमध्ये साचलं होतं. अनेक ठिकाणी वाहतूक सुद्धा खूप कोंडी होती. ही वस्तुस्थिती आहे.
नाही, इकडे पाणी साचलेलं ही बाब खरी आहे आणि त्यामुळे उपाययोजना पण त्यानंतर मुंबई महानगरपालिकेने केलेल्या आहेत, परंतु ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला अडचण होते, पण ती मला वाटतं नैसर्गिक अशी परिस्थिती असल्यामुळे त्यावरती विशेष उपाययोजना अद्याप झाली नाही आहे, परंतु निश्चितपणे या संदर्भात कारवाई केली जाईल.
साहेब, सगळ्यात जास्त सध्या चर्चेचा जो विषय गाजतोय तो म्हणजे माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळातला व्हिडिओ आणि त्याच्यावरनं झालेला गदारोळ, या संदर्भात तुमच्या अखत्यारीत असणारा हा विषय आहे, तर काय स्वरूपाच्या सूचना केल्या आहेत?
हा व्हिडिओ निश्चितपणे वेदनादायक आहे आणि दुर्भाग्यपूर्ण आहे, परंतु यावरती काही बोलायच्या आधी या संदर्भातली संपूर्ण सत्यता जाणून घेण्यासाठी मी या संदर्भातला अहवाल मागवलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतर सुरक्षा कर्मचारी असतील, मार्शल असतील, सभागृहातील इतर जबाबदार व्यक्ती असतील, यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर मी सत्यता पडताळल्यानंतर याविषयी विधान करीन.
नाही, पण यामध्ये व्हिडिओ हा आतल्या सभागृहामध्ये व्यक्तींनी काढल्याची अशी खूप चर्चा सुरू होती, तसेच थेट आरोप अनिल परब यांनी केले होते. वस्तुस्थिती काय तुमच्या समोर आली?
मला वाट मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे की सभागृहाच्या कामकाजात अशा प्रकारची व्हिडिओ काढणं किंवा शूटिंग घेणं हे परमिसेबल नाही आहे, अशी परवानगी नाही आहे, परंतु तसं असतानाही हे कसं घडलं हे पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि त्यात आपण निश्चितपणे विचार करून योग्य निर्णय घेऊ.
तुम्हाला साधारणतः अहवाल कधी अपेक्षित आहे?
नाही, काही दिवसात येईल, आत्ताच सांगितलेलं आहे, त्या काही दिवसात येईल.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.